नमस्कार, विचारधारा चॅनलवर आपल्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत शारदीय नवरात्रामध्ये देवीच्या कोणत्या रूपाची पहिल्या दिवशी पूजा केली जाते. या नवरात्री उत्सवात देवी आपल्या सगळ्या इच्छा, आकांक्षा, मनोकामना पूर्ण करोत. देवीला वंदन करून आपण देवीच्या पहिल्या रूपाची पूजा व पूजेचे महत्त्व या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चला आपण पाहूयात. सनातन धर्मात शारदीय नवरात्रीचे विशेष महत्त्व आहे. या दिवसांत माता दुर्गाच्या 9 रूपाची पूजा केली जाते. चला आपण पाहूया नवरात्रीच्या पहिल्या दिवशी देवीच्या कोणत्या रूपाची पूजा केली जाते. पंचांगणानुसार नवरात्र आश्विन शुद्ध पक्षात देवीच्या नवरात्री उत्सवाला सुरुवात होते. तो विजयादशमीच्या दिवशी म्हणजेच दसऱ्याच्या दिवशी समाप्ती होते. तो दिवस आपण दसरा म्हणून खूपच आनंदात साजरा करतो. या 9 दिवसांत पूजापाठ करण्याचे एक विधिविधान असते. शारदीय नवरात्रात आदिशक्तीच्या वेगवेगळ्या रूपांची पूजा करताना आपल्याला दिसते. अशी साग्रसंगीत पूजा केल्याने जो पूजा करणारा साधक असतो त्याच्या आयुष्यात माता दुर्गेच्या आशीर्वादाने अडीअडचणी दूर होतात. आपण पाहणार आहोत नवरात्रीच्या पहिल्या दिवशी आदिशक्तीच्या कोणत्या रूपाची पूजा केली जाते. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी दुर्गा मातेच्या शैलपुत्री या रूपाची पूजा करण्यात येते. या दिवशी शुभ मुहूर्तावर कलश स्थापना करून म्हणजेच देवीचा घट बसवून देवीच्या या रूपाची पूजा केली जाते. आपण पाहूयात मातेच्या या रूपाची पूजा कशी करतात. माता शैलपुत्रीची पूजा करताना लाल रंगाची फुलं मातेला अर्पण करावी. याशिवाय मातेला अक्षता, हळद कुंकू, धूप, गंध इत्यादी अर्पित करावे. अशी पूजा केल्याने माता शैलपुत्री प्रसन्न होते. माता शैलपुत्रीची पूजा करताना तुपाचा दिवा लावावा. यानंतर देवीला नैवेद्य द्यावा व नंतर देवीची पूजा आरती करून सर्व लोकांना प्रसाद द्यावा. आपण पाहिले शैलपुत्री मातेची पूजा कशी करावी. आता आपण पाहूयात शैलपुत्री मातेच्या पूजेचे महत्त्व. पर्वतांचा राजा पर्वतराज हिमालय आणि मैना यांची कन्या शैलपुत्री देवीची नवरात्रीच्या पहिल्या दिवशी पूजा केली जाते. माता दुर्गेच्या सर्वांत प्रसिद्ध अवतारांपैकी एक म्हणजे माता शैलपुत्री. शैलपुत्री मातेची मूर्ती उजव्या हातात त्रिशूळ आणि डाव्या हातात एक फूल असलेली देवी बैलावर बसलेली दाखवली आहे. शिव, विष्णू आणि भगवान ब्रह्मा यांच्या दैवी क्षमता देवी शैलपुत्रीकडे आहेत. ज्योतिषशास्त्रानुसार चंद्रग्रहावर देवी शैलपुत्रीचे राज्य आहे.
आदिशक्तीच्या मंत्राचे पठण करून चंद्राचा नकारात्मक प्रभाव दूर करू शकतो आणि चांगले आरोग्य मिळवू शकतो. म्हणजेच आपल्याला चांगले आरोग्य मिळवण्यासाठी माता शैलपुत्रीच्या पूजेचे महत्त्व आहे. तसेच ज्यांना ध्यानधारणेचा आनंद आहे किंवा ज्यांना त्यांची चक्रे जागृत करावयाची आहेत त्यांच्यासाठी ही उत्तम वेळ आहे. कारण मूळ चक्राची देवी शैलपुत्री मुकुट चक्रात वास करणाऱ्या शिवाकडे शक्तीच्या रूपात तिचा वरचा प्रवास सुरू करते. आपल्या उच्च आत्म्याबद्दल जागरूक होण्यासाठी चक्र चॅलेंजिंग वापरण्याची ही आदर्श वेळ आहे. या माध्यमातून आपण आत्म्याचा शोध घेत आहोत असा एक दैवी अनुभव येतो. आदिशक्तीच्या कोणत्या मंत्राचे पठण करून चंद्राचा नकारात्मक प्रभाव आपण दूर करू शकतो तो मंत्र आता आपण पाहूया. वंदे वांछित लाभाय चंद्रार्धकृत शेखराम वृषारूढा शूलधरा शैलपुत्री यशस्वी नमः. या मंत्राचा जाप करा आणि त्यानंतर ओम दैवी शैलपुत्री नमः या मंत्राचा जाप करून मा देवी शैलपुत्रीला नमस्कार करा. जी देवी मनोकामना पूर्ण करते अशा आदिशक्तीच्या शैलपुत्री या रूपाला नमन करून मी थांबते. व्हिडिओत दिलेली पूजेची विधी व शैलपुत्री देवीच्या पूजेचे महत्त्व तुम्हाला कसे वाटले ते कमेंट करून सांगा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.